महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात थेट लढत असलेल्या लोकसभेच्या परभणी मतदारसंघाकडे उभ्या राज्याचं लक्ष लागलं. एकूण चौतीस उमेदवार हे parbhani loksabha निवडणुकीच्या मैदानात आहेत. यात प्रामुख्यानं महायुतीकडून राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष mahadev jankar आणि महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार शिवसेनेचे sanjay jadhav यांच्यात सामना होणार आहे. वंचित बहुजन आघाडीनं हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांना उमेदवारी देत ही लढत तिरंगी करण्याचा प्रयत्न केलाय. पण वंचितचा ऐनवेळी उमेदवार बदलून डख यांना मैदानात उतरवण्याचा अंदाज किती बरोबर ठरतो हे त्यांना मिळालेल्या मतांच्या आकडेवारीवरूनच स्पष्ट होणार आहे. सध्या तरी परभणीतली ही लढत जानकर विरुद्ध जाधव अशीच होणार आहे. काय आहेत parbhani loksabha मतदारसंघाची गणितं? कोणता फॅक्टर परभणीत प्रभावी ठरेल? कोण होऊ शकतं परभणीचा बाॅस? जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. आज शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणवला जाणारा parbhani loksabha मतदारसंघ एकेकाळी कम्युनिस्ट आणि काँग्रेस या पक्षांकडे होता. यावर आजच्या पिढीतील तरुणांचा विश्वास सुद्धा बसणार नाही. शेतकरी कामगार पक्षाचे दोन खासदार नारायणराव वाघमारे आणि शेषराव देशमुख हे याच मतदारसंघातून लोकसभेवरती गेले होते. काँग्रेसचे नागोराव पांगारकर, शिवाजीराव देशमुख, रामराव यादव लोणीकर हे नेते लोकसभेवरती निवडून गेले होते. परभणी जिल्ह्यात सहकार क्षेत्राचं काम काँग्रेस नेत्यांच्या पुढाकारातून सुरू झालं होतं. त्या सहकार चळवळीतील शिवाजीराव देशमुख एक नेते होते. मंडल आयोगानंतर देशाचा चेहरा मोहरा बदलू लागला तसं नवीन राजकारणाची चाहूल मतदारसंघालाही लागली. ऐंशीच्या दशकात मंडल आयोगाला आणि नामांतराच्या लढ्याला विरोध करणाऱ्या शिवसेनेने मराठवाड्यात जोरदार मुसंडी मारली होती. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये शिवसेनेने तत्कालीन औरंगाबाद महानगरपालिकेच्या निवडणुकीत चमकदार कामगिरी केली होती. मराठवाड्यातील राजकारणात शिवसेना हा एक महत्त्वाचा पक्ष ठरला. ही निवडणूक धनुष्यबाण चिन्हावर लढली गेली होती. तोपर्यंत शिवसेनेकडे अधिकृत असं कोणतंही चिन्ह नव्हतं. प्राध्यापक अशोक देशमुख यांनी परभणीतून शिवसेनेकडून उमेदवारी मिळवली आणि त्यांनी धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवली आणि ते निवडून आले. तेव्हापासून शिवसेना आणि धनुष्यबाण हे समीकरण कायम ठरलं. तेव्हापासून असं म्हटलं जातं की परभणीनेच शिवसेनेला धनुष्यबाण हे चिन्ह मिळवून दिलं. त्यानंतर केवळ एक अपवाद वगळता लोकसभेवर नेहमीच शिवसेनेचा उमेदवार या मतदारसंघातून निवडून आलाय. काँग्रेसचे नेते सुरेश वडपूरकर हे एक वेळा लोकसभेवरती निवडून गेले होते. त्यानंतर पुन्हा शिवसेनेचे सुरेश जाधव, गणेशराव दुधगावकर, तुकाराम रेंगे पाटील, sanjay jadhav हे शिवसेनेचे उमेदवार लोकसभेवरती विजयी झाले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचे बंडू जाधव हे बेचाळीस हजार मताधिक्यांनी निवडून आले. या निवडणुकीत दुसऱ्या क्रमांकावर राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटकर होते. बंडू जाधव यांना पाच लाख अडोतीस हजार मतं होती, तर विटेकरांना चार लाख शहाण्णव हजार मतं मिळाली. राज्यात झालेल्या चुरशीच्या निवडणुकींपैकी ही परभणीची एक निवडणूक ठरली होती. या निवडणुकीत बंडू जाधव यांना मिळालेला विजय म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि एम I एमच्या उमेदवाराला दीड लाख मतं पडल्याचा परिणाम होता असं त्यावेळी म्हटलं गेलं.
राजेश विटकरांचा पराभव होण्याचं एक कारण आहे ते म्हणजे वंचित आघाडीच्या आलमगीर मोहम्मद खान यांना मिळालेली दीड लाख मतं. ही मतं पारंपरिकदृष्ट्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची एक होती. मात्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी आणि एम I am एकत्र नाहीये. मराठा मतदारांवरती जाधव यांची मदार असणार आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ताकद त्यांच्यासोबत असणार आहे. राष्ट्रवादीची शक्ती दोन ठिकाणी विभागली गेली आहे, तर काँग्रेसमधील मराठवाड्यातील अशोक चव्हाण यांच्यासारखे बडे नेते भाजपमध्ये गेल्यामुळे त्याचा थोडाफार परिणाम parbhani loksabha मतदारसंघावरती जाणवू शकतो. या मतदारसंघावरती तसं नेहमीच शिवसेनेचं वर्चस्व राहिलंय. भाजप शिवसेनेची युती असताना भाजपनं हा मतदारसंघ नेहमीच शिवसेनेला दिलेला आहे. आता मात्र उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाविकास आघाडीचा भाग आहे. सध्या या मतदारसंघाचे खासदार sanjay jadhav असून ते ठाकरे गटात आहे. गेल्या वेळी भाजपनं त्यांचा प्रचार केला होता. मात्र आता sanjay jadhav यांच्या पाठीमागं भाजप नसेल. परिणामी पुन्हा एकदा विजयी कामगिरी करण्यासाठी sanjay jadhav यांना चांगली ताकद लावावी लागणार आहे. भाजपसोबत नसल्याची भरपाई काँग्रेस राष्ट्रवादीकडून भरून निघेल अशी आशा जाधव बाळगून आहे. शिवसेना ठाकरे गटाची मशाल विरुद्ध महायुतीचे जानकर यांच्या शिट्टी या निवडणूक निशाणीमध्ये होणारी काटेकी टक्कर यावेळी parbhani loksabha मतदारसंघात होणार आहे आणि म्हणूनच राज्याचं लक्ष सध्या parbhani loksabha मतदारसंघाकडे लागून आहे. mahadev jankar यांच्यासाठी महायुतीने जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. mahadev jankar महायुतीचे उमेदवार आहेत. मात्र जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचं या जिल्ह्यात म्हणावं तेवढं प्राबल्य नाही. त्यांचा पक्ष सर्वदूर पोहोचलेला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जानकर यांच्या पक्षाचा तरुण, शेतकरी, व्यापारी वर्गामध्ये जनसंपर्क नाही. त्याचाही फटका जानकर यांना बसू शकतो. परिणामी त्यांना एकनाथ शिंदे यांची शिवसेना तसेच भाजपाच्या नेत्यांवर, कार्यकर्त्यांवर अवलंबून राहावं लागणार आहे. भाजप शिवसेनेच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी साथ दिली तरच जानकर हे निवडून येऊ शकतात. तर sanjay jadhav यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि जिल्ह्यातील आघाडीचे स्थानिक नेते होते. आता उद्धव ठाकरे sanjay jadhav यांच्यासाठी परभणीत सभा कधी घेणार याची उत्सुकता शिवसैनिकांना लागली आहे. तर जानकरांसाठी राज्यातील भाजप नेते सभा घेऊन जोर लावणार आहेत. हिंदुत्ववादी मतदार यावेळी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर मतदान करतात की मग जातीच्या आधारावर, यावर परभणीचा बॉस कोण हे ठरणार आहे. परभणीतील लोकांसाठी एकच प्रश्न जिव्हाळ्याचा आहे, तो म्हणजे रस्ते. पण तुम्ही काही करा, शहरातील रस्ते तर बदलत नाहीत असा एक ठाम विश्वास परभणीकरांशी बोलल्यानंतर आपल्याला जाणवतो. वांगी रोड असो की नांदखेडा रोड असो की ऐन शहरातील रस्ते असो, त्यांच्यावर शेवटचं डांबर कधी पडलं होतं यावरून पैज लावली जाते. उघडा महादेव मंदिर रोड ते देशमुख हॉटेलचा रस्ता चांगला करण्यासाठी किती वेळा आंदोलन करण्यात आलं याची गणतीच नाही. जिंतूर, पूर्णा, गंगाखेड, सेलू आणि पाथरी या निमशहरी भागातील सरकारी रुग्णालयांची अवस्था अतिशय गंभीर असल्याचं वारंवार पाहायला मिळालं.
कोरोना काळात आणि त्यानंतरच्या काळात देखील सरकारी रुग्णालयांची दुरावस्था हा चर्चेचा विषय होता. गेल्या अनेक लोकसभा निवडणुकांसाठी मेडिकल कॉलेजचा मुद्दा गाजत होता. शेवटी एकदाचं मेडिकल कॉलेज परभणीत झालंय. त्यामुळे लोकप्रतिनिधींना आपल्या रिपोर्ट कार्डवर दाखवण्यासाठी आता निदान एक तरी मुद्दा मिळालाय. जिल्ह्यात पाण्याचं दुर्भिक्ष असणं हा एक मुद्दा झाला, पण त्याचबरोबर पाणी पुरवठा योजना ही अत्यंत जुनी आणि मोडकळीस आली होती. तो मुद्दा देखील सतत ऐरणीवरती येत असे. जागोजागी फुटलेले पाईप्स आणि गंजलेले वॉटर सिस्टीम यांना तोंड देत ते पाणी लोकांपर्यंत पोहोचायचं. परभणीकरांनी पाठपुरवठा करून सुधारित पाणी पुरवठा योजना मंजूर करून घेतली होती, पण हा प्रश्न सोडवण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्चून सुधारित पाणी पुरवठा योजना आली, पण अजूनही पाण्याचा प्रश्न सुटला नसल्याचं नागरिक सांगतात. या व्यतिरिक्त उद्योगधंदे नसणे, बेरोजगारी आणि दुष्काळ हे मुद्दे तर आहेतच, पण अर्थातच हे निवडणुकींवरती प्रभाव टाकतील की नाही याबाबत शंकाच आहे. कापूस आणि सोयाबीनला भाव मिळवून देऊ हे आश्वासन तर प्रत्येक निवडणुकीत दिलं जातं, पण त्याचं पुढे काय होतं हा संशोधनाचा विषय आहे. परभणीच्या पायाभूत सुविधांची अवस्था पाहिली तर आपसुकच तोंडात निघून जातं, जगात जर्मनी, भारतात परभणी, पण विकासाची अवस्था मात्र केवलवाणी. राजकारणाच्या अशाच घडामोडी जर आपल्याला पाहायच्या असतील तर आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.